उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आज सकाळी विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं. या अचानक आलेल्या बातमीमुळं संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडाला. संपूर्ण महाराष्ट्रानं आज श्रद्धांजली निमित्तानं आपले व्यवहार बंद ठेवले आहेत. व्यापारी संघटनाने उत्स्फूर्तपणे स्वयंनिर्णयानं आपले व्यापार बंद ठेवले आहेत. दापोली तालुका व्यापारी संघटनेने देखील आज दुपारी दोन नंतर आपले सर्व व्यवहार बंद ठेवल्याचं जाहीर केलं. ही दृश्य दापोली तालुक्यातील आहेत. येथील सर्व व्यवहार आज बंद ठेवून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात देखील आज संपूर्ण व्यवहार बंद राहिले आहेत. शासनानं देखील सर्व शासकीय कार्यालयांना सुट्टी जाहीर केली असून तीन दिवसाचा दुखवटा जाहीर केला आहे. उद्या सकाळी अकरा वाजता बारामती येथे अजितदादा पवार यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार असून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे या अंत्यसंस्काराकरता उपस्थित राहणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्र अजितदादा यांच्या अचानक अपघाती निधनानंतर शोकसागरात बुडाला आहे. व्यापारी संघटनेने उप उत्स्फूर्तपणे असे आपले व्यवहार बंद केले असून संपूर्ण शहरात ही शोककळा किंवा संपूर्ण महाराष्ट्रात ही शोककळा पसरली आहे. दापोली तालुका व्यापारी संघटनेचे अध्यक्ष विनोद आवळे आणि सचिव मिलिंद शेठ यांनी आज पूर्णतः व्यवहार दुपारनंतर बंद राहतील असं संघटनेच्या वतीनं जाहीर केल्यानंतर अवघ्या दापोली तालुक्याने आज अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. आज सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान बारामती विमानतळाजवळ अजितदादा यांचं विमान आल्यानंतर दोन घिरट्या घेतल्या आणि अचानक स्फोट होऊन ते जमिनीवर आदळलं. या भीषण अशा आगीमध्ये अजितदादांसह सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडाला आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रानं अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. विशेष प्रतिनिधी सलीम रखांगे आणि प्रशांत परांजपेसह Nivedita fast news, Dapoli.